कवठेमहांकाळमधील मल्लिकार्जुन मंदिराजवळील यश ज्वेलर्स हे सोन्या चांदीचे दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडून तब्बल दोन लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना आज शुक्रवारी पहाटेच्या दरम्यान घडली आहे. दरम्यान समजलेली माहिती अशी, कवठेमहांकाळ जत रोड येथील मल्लिकार्जुन मंदिराच्या गाळ्यातील योगेश भूपाल जंगम यांचे यश ज्वेलर्स हे सोन्या चांदी विक्रीचे दुकान आहे. दरम्यान काल गुरुवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ज्वेलर्स दुकान बंद करून जंगम हे घरी गेले होते. त्यानंतर घरात रात्री झोपल्यानंतर शुक्रवारी पहाटे दिनांक बावीस रोजी दोन वाजून सत्तावीस मिनिटांनी जंगम यांच्या मोबाईलवर ज्वेलर्सचे लॉक कुणीतरी तोडीत असल्याचा मेसेज आल्यावर त्यांनी लगेच चारचाकी वाहनातून ज्वेलर्सजवळ आले असता त्यावेळी ज्वेलर्सचे शटर अर्धवट उघडे व आतील लॉक कुलूप तुटलेले दिसले. त्यावेळी दुकानात चोरी झाल्याचं लक्षात आलं. यावेळी जंगम यांनी एकशे बारा या पोलीस क्रमांकावर फोन केल्यानंतर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस तात्काळ घटनास्थळी हजर झाले. ज्वेलर्सच्या आतमध्ये जाऊन पाहिले असता ज्वेलर्स
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे. कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.